आज दिन हा आनंदाचा, आज दिन हा आनंदाचा, घडतो ज्ञान मंदिरा, घडतो ज्ञान मंदिरा.
यांचं आमच्या शाळेच्या वतीने खूप खूप स्वागत आणि आपण आमच्या शाळेला भेट दिल्याबद्दल पण तुमचे खूप खूप धन्यवाद सर. अतिथी देवो भव या उक्तीप्रमाणे आमच्या शाळेला इतक्या मोठ्या मान्यवरांचे पाय लागलेले आहेत, चरणस्पर्श झालेले, त्यामुळं आम्ही तसेच मुलं कृतार्थ झालो आहे. आपली भारतीय संस्कृतीप्रमाणे पाहुण्यांचे स्वागत करणे हे आमचं आद्य कर्तव्य आहे. विद्यार्थी ग्रामस्थ आहेत, त्यांना मी विनंती करेन की आजचे चीफ गेस्ट माननीय श्री DK Trivedi साहेब, जनरल मॅनेजर प्लांट उरण यांचे आपण पुष्पगुच्छ देऊन स्वागत करूया. सरांना विनंती आहे की आपल्या स्वागताचा स्वीकार करावा. Yes. Sanjeev Mohan, CGM support manager Uran यांच्याही आपल्या शाळेतर्फे स्वागत करण्यासाठी मी विनंती करते सरांना की त्यांनी आपल्या पाहुण्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. धन्यवाद सर. तसेच
सारे सारे ग रे ग प ग प ग प ध नि सा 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 सा.
स्वागताचा सुखद सोहळा, स्वागताचा सुखद सोहळा होऊ दे साजरा.
2019ला ह्या शाळेत आलो, त्या शाळेची अवस्था बघवत नव्हती, परंतु आपल्या शाळेच्या सहकार्याने आमच्या शाळेसाठी आपण खूप मदत केलेली आहे. त्या मदतीतून आपण ज्या इमारतीत बसलात ती इमारत सन 2022-23 रोजी आपल्या प्लॅन्टमार्फत आम्हाला 8,23,000 रुपये 315 रुपये मिळाले. त्यातून ह्या शाळेचं ऑफिस आणि हे हॉल, त्याचं छप्पर दुरुस्ती तसे इतर कामं, लादी वगैरे फ्लोरिंग हे करण्यात आलेले आहे. म्हणून ही इमारत आपल्याला बसायला छान झालेली आहे. तसंच सन 2023-24मध्ये आपण आमच्या शाळेची गरज लक्षात घेता नवीन मुलांसाठी शौचालय उपलब्ध करून दिलेलं आहे, त्यासाठी निधी पुरवला आहे. तसेच सन 2024-25 ह्या वर्षी आपण या आर्थिक वर्षामध्ये आपण शाळेसाठी शाळा सुशोभीकरण काम, शाळेचं गेट, प्लेग्राऊंड, कंपाऊंड, स्टेज अशी समोर दिसणारी जी विविध कामं आहेत ती आपल्यामार्फत ह्या वर्षात केलेली आहेत. त्यामुळे आपल्या ह्या शाळेचं जे चित्र आहे ते ज्या वेळेला आम्ही आलो त्यावेळेला आम्हाला सुद्धा वाटणार नाही की माझी मुलं ह्या शाळेत शिकावी म्हणून, परंतु आता आपल्या सहकार्यामुळे आमच्या शाळेमध्ये आपण केलेल्या CSR fund तसे इतर फंडातून आमची जी गरज आहे, भौतिक गरज, ती आपण अतिशय चांगल्या प्रकारे पूर्ण केलेली आहे आणि याचं सगळं श्रेय सर आपल्याला जातं. आपल्याकडून तसेच आपल्या प्लॅनकडून आम्हाला इतर काही गोष्टी मिळालेल्या आहेत. लेटेस्ट आता आम्हाला बेंचसुद्धा आपल्याकडनं मिळालेले आहेत, ते आमच्या क्लासरूममध्ये आम्ही ठेवले ते. तसंच स्टील बेसिन, डिजिटल क्लासरूम आमचं झालेलं आहे सर. ह्या ज्या समोरच्या TV दिसतात ह्या आपल्या प्लॅनमार्फत त्याचं TV, प्रत्येक वर्गामध्ये एक TV आणि त्याला लागणारा अभ्यासक्रम आपल्याकडनं पुरवण्यात आलेला आहे सर. तसेच इतर दरवर्षी आपण 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीला आमच्या मुलांना प्रोत्साहन देण्यासाठी आपण आम्हाला सांस्कृतिक एक गीत सादर करण्याची संधी देता आणि त्यामार्फत आपण आपल्या आमच्या शाळेला छोट्या मोठ्या गोष्टीसाठी आर्थिक मदतही देतात. त्याबद्दल मी आपल्या शाळेच्या वतीने सर आपले खूप खूप धन्यवाद मानतो, खूप आभार मानतो आणि आमच्या शाळेकडे तुम्ही केलेल्या मदतीचं आम्ही आपला खूप खूप धन्यवाद देतो सर. आपले सगळे सहकारी आणि आपलं उरण प्लॅन्ट यांचं मी मनापासून धन्यवाद देतो सर.
ह्या कामासाठी आपण जे योगदान दिलं ते अनमोल आहे आणि आमची जरी बदली झाली तरी पण येणारी पुढची पिढी आणि शिक्षक यांना आपण नक्कीच ते उपयोगी ठरेल आणि भविष्याच्या पिढीसाठी आपला हा प्लॅन्ट, उरण प्लॅन्ट आम्हाला खूप सहकार्य दिल्याबद्दल मी आपल्या शाळेच्या वतीने पुन्हा एकदा आपला आभार मानतो आणि
मी प्रथमतः स्वागत करतो या प्रोग्राममध्ये असणाऱ्या सर्व बालमित्रांचं आणि वरिष्ठ शिक्षकांचं ONGC उरणतर्फे स्वागत करतो. आणि प्रस्ताविक भाषणात मी फार जास्त बोलणार नाहीये, परंतु ONGC या बालमित्रांना माहीत असायला हवी म्हणून 2 मिनिटात मी सांगणार आहे. मित्रांनो, ONGC काय आहे माहिती आहे का तुम्हाला? काय करते ONGC? ONGC भारताला लागणारं वाहनांसाठीचं जे इंधन असतं, कच्चं तेल त्याला म्हणतात, त्याचं उत्पादन करते. तुमच्या घरात गॅस चालतो की नाही? त्या गॅसचं उत्पादन ONGC करते. आता या दोन प्रमुख उत्पादनांच्या शिवाय इतर सुद्धा उत्पादन आपण करत असतो आणि आपण आता वेगवेगळ्या एनर्जीच्या उपक्रमांमध्ये देखील जात आहोत. तर आज आणि उद्या तुम्हाला गॅस आणि वायू व्यतिरिक्त जी इलेक्ट्रिकल एनर्जी किंवा वायू मार्फत मिळणारी एनर्जी, या सगळ्या क्षेत्रात आपल्याला ONGC दिसेल. तर मित्रांनो, आमची ONGC फक्त कामगारांचं पाहत नाही, तर जिथे प्रकल्प लागलेले असतात त्याच्या सभोवताली असणाऱ्या सर्व भारतीय नागरिकांचं हित आणि त्या हितांचं सामाजिक रक्षण आणि संरक्षण करण्याचं सुद्धा काम करत असते. त्याच माध्यमातून ONGCच्या SC ST association तर्फे जो कॉम्पोनंट प्लान असतो त्या प्लानच्या माध्यमातून हे शाळेचं काम झालेलं आहे. आणि जवळपास आता सरांनी सांगितलेल्या लिस्टनुसार आणि स्वप्नील सरांकडून मला मिळालेल्या लिस्टनुसार 1919 ते 1924 वेगवेगळ्या उपक्रमांअंतर्गत जवळपास 35 ते 36 लाखाचं काम झालेलं आहे आणि मागच्या आर्थिक वर्षामध्ये आपण 9,97,000चं काम केलेलं आहे. तर खूप चांगला उपक्रम स्वप्नील सरांच्या मार्फत ॲस्ट्रो आमची All India SC ST Association आणि ONGC यांच्या सहकार्याने आम्ही केलेला आहे. अजूनही काही गरज असल्यास त्रिवेदी सरांना तुमची प्रार्थना जरूर करा. आमचे त्रिवेदी सर जिथं शिक्षण असतं त्या क्षेत्रात भरभरीत मदत करायला सदैव तत्पर असतात. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एवढंच सांगेल, शिक्षणामध्ये खंड येऊ देऊ नका, कायम शिकत राहा, कारण का भारतीय संविधानानं दिलेल्या अधिकारानुसार शिक्षण हा सर्वाधिकार आहे आणि तो मिळवण्यासाठी तुम्ही अजिबात कोणतीही काळजी न करता लक्ष देऊन अभ्यास करा. जितकं शिकता येईल तितकं शिकण्याचा प्रयत्न करा आणि येणाऱ्या अडचणी आपल्या गुरूंमार्फत आमच्यापर्यंत पोहोचवा, आम्ही त्या सोडवण्याचा नक्कीच प्रयत्न करू. धन्यवाद सर. मी पुढील संवाद साधण्याकरता आमच्या भावना मॅडमना विनंती करेन, त्यांनी दोन शब्द बोलावं.
ऑल इंडिया SC ST असोसिएशनचे सर्व पदाधिकारी, टीचर्स, शाळेचे सर्व मंडळी आणि प्रिय विद्यार्थी मित्रांनो, आता विष्णूजींनी मांडलेलं की तुमच्या घरी जो गॅस येतो तो ONGCतनं येतो, माहिती आहे ना? गॅस आहे ना तुमच्याकडे? मग तुम्ही घरी गेल्यावर आईला काय सांगणार की हा जो गॅस आहे ना, ज्याच्यावर आपण स्वयंपाक बनवतो, तो ONGCने दिलेला आहे. ONGC office कुठे आहे माहिती आहे ना तुम्हाला? सगळ्यांना माहिती आहे. तर आता तुम्ही सांगाल ना घरी गेल्यावर आईला की हा जो गॅस आहे ना, हा आपल्या उरण प्लांटमधून आलेला आहे, सांगाल की नाही? बरं. आता सांगितल्याप्रमाणे 2019 ते आता 24 पर्यंत विभिन्न CSR कार्यक्रमांअंतर्गत आपण वेगवेगळे जे CSRचे प्रोजेक्ट्स इथे राबवले गेले आहेत, त्या वेगवेगळ्या CSRच्या प्रोजेक्टच्या माध्यमातून मला निश्चित खात्री आहे की विद्यार्थ्यांचा त्या अनुषंगाने चांगला सर्वतोपरी विकास होत आहे. फॉर एक्झाम्पल, आता हे जे डिजिटल आपण TV दिलेले आहेत, तुम्ही पाहता ना, हा काय शिकायला मिळतं तुम्हाला? जे तुम्ही पुस्तकामध्ये वाचता ते तुम्हाला व्हिडिओच्या मार्फत चांगलं समजलं जातं, बरोबर आहे? तर इतके चांगले आणि शाळा सुंदर असेल की आपोआप विद्यार्थी त्या शाळेकडे अट्रॅक्ट होतात. शाळेची इमारत सुंदर असेल, शाळेचं पटांगण सुंदर असेल, शाळेचे क्लासरूम सुंदर असतील, तर डेफिनेटली शाळेचा जो तुमच्या शाळेचा वर्गपट आहे तो ऑटोमॅटिक वाढला जाईल. आणि डेफिनेटली तुमचे टीचर्स वगैरे ते एक्सपर्ट असतातच मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी, परंतु ONGC CSRच्या माध्यमातून आम्ही ONGC सुद्धा एक छोटासा खारीचा वाटा तुमच्या मुलांच्या विकासासाठी घेते, याचा आम्हाला फार अत्यंत अभिमान वाटतो. आणि पुढे पण इतक्या चांगल्या म्हणजे समाज विकासाच्या कामासाठी आपलं योगदान आम्हाला देता येतं, याचा खरंच आम्हाला खूप स्वाभिमान वाटतो. याच्या पुढे सुद्धा आपण असेच सुंदर सुंदर प्रोजेक्ट्स मुलांसाठी राबवत राहू. आपल्या प्लांट लेव्हलवर जसं आता आपण पाहतो की 19 वाजता आपण वेगवेगळे उपक्रम राबवले. ऑल ऑफ जसं तुम्ही आता शेअर केलं की 19 मध्ये तुम्ही जेव्हा शाळेची अवस्था पाहिली तेव्हा फारच म्हणजे बिकट होती आणि डे बाय डे आपण एकेका टप्प्याटप्प्यावर आपण वेगवेगळे उपक्रम राबवले. तर ॲट अ वन गो आपल्याला सगळे राबवता येणार नाही, कारण प्लांट लेवलवर पण काही थोडेसे फायनान्शियल कन्स्ट्रेंट असतात. त्या अनुषंगाने आपल्याला प्रत्येक गोष्टीचा विकास हा टप्प्याटप्प्यानेच करता येतो. तर याच्या पुढे पण आपण जसं मुलांचा पटांगण आता रेडी झालाय, तर मुलांच्या पटांगणामध्ये खेळण्याचे साहित्य असतो, आणखी अजून काही जे रिक्वायरमेंट असेल जे मुलांच्या म्हणजे सर्वांगीण विकासासाठी आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी त्यांच्या हायजीनसाठी, हेल्थ आणि हायजीनसाठी जसं मेडिकल कॅम्प आहे, मेडिकल कॅम्प पण मागे राबवला गेला होता. तर अशा पद्धतीचे आपण चांगले चांगले उपक्रम यापुढे पण राबवत राहू. याच्यासाठी शाळेची पण आम्हाला खूप अमूल्य मदत होते. तुमची मुलं 26 जानेवारीच्या वेळेस आमच्याकडे ONGCच्या 26 जानेवारीच्या प्रोग्राममध्ये येऊन सुंदर परफॉर्मन्स देतात आणि खरोखरच एक कौतुकाची थाप म्हणून ONGC त्यांना एक छोटीशी अमाऊंट देते. त्यातून बरंच तुम्हाला त्यांच्यासाठी करता येतं, कामं करता येतं. याचं खरोखरच आम्हाला खूप we feel proud for that की आम्हाला ही ऑपॉर्च्युनिटी मिळते. कारण काय आहे, ऑफिसच्या प्रिमायसेसमध्ये आम्ही ॲडमिनिस्ट्रेटिव्ह कामामध्ये आणि ऑइल अँड गॅसच्या कामांमध्ये बिझी असतोच, पण समाजासाठी आम्हाला एक काहीतरी करता येतं, याचा खरोखरच आम्हाला खूप आनंद होतो. आणि याच्या पुढे पण शाळेची, SC ST असोसिएशनची आणि ONGCची कोलॅबोरेशननी पुढे आपण समाजाच्या विकासासाठी असेच हातभार लावत चालू. Thank you मुलांना. आणि आता तुमचे परीक्षेचे दिवस आहेत, डेफिनेटली तुमची परीक्षा चालू आहे, अभ्यास करत राहा, खूप अभ्यास करा, खूप मोठे व्हा आणि एक एक पुढे खूप भारताचे खूप छान नागरिक व्हा. Thank you so much, all the best.
और बाकी सबसे छोटी क्लास कौन सी है? फर्स्ट। ये पढ़ो और ONGC के बारे में भी जानो, जो आपके सबसे बड़ी इंडस्ट्री है आपके आसपास। तो आप आगे चल के इसके बारे में पढ़ो, इसके बारे में समझो और ये सिस्टम को सपोर्ट करो। ठीक है, ओके, धन्यवाद।
वाले मैडम और SC ST association के सभी पदाधिकारीगण, इस स्कूल के सम्मानीय टीचर और आपके गुरुजन, इन सभी को मेरा नमस्कार। आज हम लोग यहाँ पर ONGC SC ST association की तरफ से और ONGC Uran plant की तरफ से समर रीडिंग मटेरियल कंपोनेंट देने के लिए यहाँ इकट्ठे हुए हैं। लेकिन आप लोगों को देख के मुझे काफ़ी खुशी होती है। मेरा आप सभी बच्चों से एक ही रिक्वेस्ट है, आप सब लोग मन लगाकर पढ़िए, मेहनत से पढ़िए और जो भी यहाँ एक क्लास में पढ़ाया जाता है घर में जा कर के उसका रिवीजन जरूर करिए। आप लोगों को टीचर ने पढ़ाया होगा कि हमारे जितने भी महापुरुष हुए जिन्होंने स्वतंत्रता की लड़ाई लड़ी, तो उसके बाद है ना आज हमारे जो प्रधानमंत्री हैं वो सभी लोग है ना ये सरकारी स्कूल से ही पढ़े हुए लोग, उन्होंने ही हमको एक दिशा दिखाई जिस पे आज हम चलते हुए इतने सालों बाद आज है ना भारत देश तरक्की के रास्ते पर है। ये सब टीचर्स ही है ना हमको रास्ता दिखाते हैं। इसमें जो टीचर्स हैं उनका जो योगदान है आज हमको मालूम नहीं पड़ता। जब हम बच्चे होते हैं तब हमें लगता है कि यार रोज़ पढ़ाई करने के लिए जाना है, रोज़ है ना कहते हैं टीचर हमको डांटते हैं पढ़ने के लिए। लेकिन जब आप बड़े हो जाएंगे तब आपको मालूम पड़ेगा कि जो आपके टीचर ने आपके जो बचपन में पढ़ाया है और जो संस्कार वो देते हैं यहाँ पर स्कूल में, वही हमारे पूरी ज़िंदगी है ना काम आते हैं। तो यही सब है। इसके लिए है ना मेरा आप सबसे है ना रिक्वेस्ट है, जितने भी बच्चे फर्स्ट के, सिक्स्थ के, सेवन्थ के हैं, कि आप सभी लोग मनपूर्वक और पूरे है ना मेहनत से है ना पढ़ाई करें और आगे बढ़ें, क्योंकि जो हमें आज है ना आगे बढ़ने वाले लोगों में वो आप लोगों में से ही है ना आगे आने वाले हैं। आप ही देश का भविष्य है। जो आज आप में है ना संस्कार यहाँ पर हम दे रहे हैं आपके टीचर लोग, वो ही संस्कार है ना आपको इस देश को आगे बढ़ाने में आगे है ना सहायता करने वाले हैं। इसलिए हमेशा ये ध्यान रखिए और जो बच्चे आपके गांव से यहाँ पढ़ने नहीं आते हैं उनको भी है ना आप लोग है ना इनकरेज कीजिए कि वो लोग भी आकर के है ना आपके साथ है ना यहाँ पढ़ाई करें, क्योंकि जो शिक्षण है, जैसा यहाँ लिखा है, शिक्षण ही समाज परिवर्तन का साधन है। तो वो क्या कहते हैं, जो शिक्षा है वो ही समाज को आगे बढ़ाएगी। तो वो आगे है ना बढ़ने के लिए कुछ और नहीं है कि है ना कोई आपको आगे कुछ चीज़ बता देगा, नहीं, केवल और केवल शिक्षा से ही आगे आदमी बढ़ता है, आगे समाज बढ़ता है, आगे देश बढ़ता है। ये केवल शिक्षा से ही पॉसिबल है। इसलिए है ना मैं आप लोगों को आपके सुनहरे भविष्य की शुभकामनाएं देता हूँ और मैं टीचर से रिक्वेस्ट करता हूँ कि आप लोगों को है ना वो मनपूर्वक आपको अच्छे संस्कार दें, आगे बढ़ने की प्रेरणा दें और आप सब लोग आगे बढ़ कर के इस भारत देश का नाम और रोशन करें। Thank you, धन्यवाद।
मुख्याध्यापक आहेत ते त्यांचे हे विद्यार्थी आहेत. त्यांनी त्यांना दिलेल्या योगदानामुळं, त्यांच्या सपोर्टमुळं, सरांच्या मार्गदर्शनामुळं ही मुलं चांगली काम करतायत. आणि ह्यांनी जे तुमच्यामधलं बजेट आहे त्या बजेटच्या पुढे जाऊन जितके जास्तीत जास्त देता येईल ते ते काम करतात. तसेच आम्ही जे सुचवू त्यांना तुमच्या बजेटच्या प्लॅनिंगनुसार त्याचे एक्स्ट्रा पण आम्हाला हे पाहिजे ते पाहिजे. इव्हन त्यांच्या स्वतःच्या खर्चाने ते आमच्या मुलांची सहल सुधारण्याचे काम करतात. त्यांनी एक सगळ्यात मोठा कार्यक्रम सर केला आहे. आत्ता ह्या शाळेचे 400 विद्यार्थी जे होते त्या सरांचे, त्यांचे मुख्याध्यापक आता जे सर आहेत त्यांचे हे विद्यार्थी असले 400 मुलांचा तर खूप मोठा मेळावा या मुलांनी स्वतःच्या खर्चामध्ये अरेंज केला होता. आपल्याला मोठं ते बोर्ड दिसतंय फेब्रुवारी महिन्यामध्ये 9 फेब्रुवारीला. असं ह्या माजी विद्यार्थ्यांचं योगदान शाळेला आहे आणि तसंच आपलं आर्थिक मदत आहे, त्यामुळं ही शाळा आता फक्त पट कमी आहे तर आमचं जो आपण शाळा बंद पडण्याच्या मार्गावर होती, पण आता ह्या शाळेचा प्रगती होत आहे आणि हे सगळं श्रेय सर आपलं आहे आणि आपल्या टीमचं आहे. मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो आणि आपण वेळात वेळ करून आलात आणि आम्हाला वेळ दिला आणि आपलं स्वागत करण्याची संधी दिली, त्याबद्दल आमच्या शाळेच्या वतीने आणि आमच्या मुख्याध्यापक, शाळा व्यवस्थापन समिती, माजी विद्यार्थी या सगळ्यांच्या वतीने आपल्या सर्वांचं मी मनापासून धन्यवाद देतो. Thank you so much sir, आपण इथं आलात. Thank you sir. आपण झालेलं जे काम आहे ते आपण
होऊ दे साजरा, होऊ दे साजरा, स्वागताचा सुखद सोहळा, स्वागताचा सुखद सोहळा, होऊ दे साजरा, होऊ दे साजरा, होऊ दे साजरा. मना मनातून हर्ष.